प्रचाराची धुरा दोघांची तुमच्याकडे दिलेली आहे. त्यांची रणनीती पाहता तुमची काय रणनीती आहे आणि किती विश्वास वाटतो जिंकण्याचा?
आमची रणनीती तर आम्ही विकास कामं घेऊन जातो लोकांपर्यंत. त्यांच्याकडे विकास कामच नाही, त्यामुळे त्यांना साड्या वाटून लोकांकडे जायची वेळ आलेली आहे. त्यांनी अ, अ, वॉर्डामध्ये जेव्हा उमेदवारी त्यांना देण्यात आली तेव्हा पहिले त्यांनी महिलांना साड्या देऊन आम्ही उमेदवार आहे म्हणून हे सांगायला वेळ आली त्यांच्याकडे. आणि आम्ही जेव्हा जातो त्यांना लोकांना हे माहिती आहे की सहा वर्ष आम्ही इथे काम करतोय. वॅक्सिनेशनचं काम असेल, रस्त्याची कामं असतील, कुठल्याही अडीअडचणी असेल तरी आम्ही आमची पूर्ण टीम, भावेश म्हात्रे असेल, गणेश राणे असेल आणि आमची सर्व टीम इथे उभी असते. त्यामुळे आम्हाला म्हणजे लोकांना काही वेगळं सांगायची गरज नाही. लोकांची इच्छा आहे की आम्हीच इथे उभे राहावं. भावेश म्हात्रे हा निवडणूक जिंकलेला आहे, फक्त औपचारिकता राहिलेली आहे. आता ती तीन तारखेला आम्ही दाखवून देऊ त्यांना.
अर्थात कधी साड्या वगैरे वाटायचं काम केलं?
जेव्हा त्यांनी बीजेपीत प्रवेश केला त्याच्यानंतर त्यांनी प्रभागामध्ये जेव्हा प्रचार सुरू केला तेव्हा प्रत्येक घरामध्ये जाऊन साड्या देत होते. दिवाळीला त्यांना त्या साड्या द्यायचे सुचले नाही, कारण दिवाळीला दर माता बहिणींना आम्ही जे असेल ते आमच्या आमच्याकडनं भाऊबीज म्हणून भावेश म्हात्रेकडनं त्यांना मान सन्मान हा दरवर्षी होत असतो. यांना आता यावेळी ती दिवाळी दिवाळी झाल्यानंतर देव दिवाळी दिसलेली आहे.
अर्थात आपण बघत असाल तर या ठिकाणी प्रचारासाठी तुम्ही सुद्धा आहातच. नगराध्यक्ष पदाचे सुद्धा उमेदवार या ठिकाणी दोन्ही पक्षामध्ये आपण म्हणू शकतो की चांगल्या भरभक्कम असलेल्या पाहायला मिळतात. तुम्हाला काय आव्हान वगैरे वाटतं का त्या समोरच्या उमेदवारांचं?
अ, नाही नाही, वीणा काकू आमच्या वॉर्ड क्रमांक एको एकोणचाळीसच्या आधी नगरसेविका होत्या. त्यांनी इथे बरीच सारी कामं केली, त्यामुळे त्यांचं इथे येणं जाणं सुद्धा होत असतं. तर त्यांच्या ज्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत त्या इथे अजून एकदा सुद्धा आल्या नाहीत. तर जे उमेदवार नगरसेवकासाठी उभे आहेत त्यांनाच तिथे अजून माहिती नाही की आपण निवडून येऊ की नाही. त्यामुळे ते नगराध्यक्षाच्या उमेदवाराला सुद्धा इथे आणत नाहीत अजून. त्यांनी अजून एकदा सुद्धा इथे आणलं नाही किंवा फिरवलं नाहीये किंवा त्यांचा चेहरा सुद्धा दाखवला नाही. त्यामुळे आम्हाला वाटतं की आमच्या नगराध्यक्ष पदाचा सुद्धा विजय झालेला आहे आणि भावेश दादाचा आणि दुर्वा गणेश राणेंचा सुद्धा विजय झालेला आहे.
विलास ये ना, बोल रे.
बोला.
अर्थात दोन हजार पंधराला ही निवडणूक पार पडली होती यापूर्वी, तेव्हा शिवसेनेचाच उमेदवार होता आणि सर्वात जास्त मतं त्यावेळी त्या उमेदवाराला पडली होती. आता किती विश्वास वाटतोय पुन्हा एकदा ही जी काही मतं आहेत शिवसेनेच्या पारड्यात पडतील का?
नक्कीच ही जनता जी आहे ही जनता न्याय देईल येत्या दोन तारखेला. कारण की भावेशजी म्हात्रे यांनी दोन हजार वीसपासून प्रत्येक घराघरामध्ये ते भावेशजी म्हात्रे आणि गणेशजी राणे संपर्कामध्ये आहेत. त्यामुळं त्यांना त्यांचे कामाचं म्हणजे सांगणं गरजेचं नाही. माणसांनी ती कामं गेली सहा वर्ष बघितलेली आहेत. जसं रुपेशजी बोलले की आम्ही दर दिवाळीला एक भाऊबीज म्हणून साड्या वाटतोच, पण ह्यांना आत्ताही देवदिवाळी आठवली ही खरी गोष्ट आहे. त्यामुळं विजय हा आमचाच होणार आहे आणि शिवसेनेचाच होणार.
राहुल उपशहर प्रमुख, शहर प्रमुख, शहर प्रमुख, उत्तर भारतीय.
राहुल.
आपल्या समाजातले सुद्धा अनेक लोक या ठिकाणी राहत आहेत. कसा पाठिंबा असणार आहे या सगळ्या उत्तर भारतीय आपल्या नागरिकांचा?
या ठिकाणी आता मी चाळीस ते पन्नास लोकांचा पक्षप्रवेश घेतलेला आहे. आणि भावेशबद्दल सांगायचं ठरला तर भावेश आणि आम्ही लहानपणाचे मित्र आहोत आणि भावेश एकदम जेन्युन आहे, म्हणजे जो बोलतो तो करतो. तर ह्या प्रभागामध्ये त्याला विकास करण्यासाठी वामनदादांनी जो विश्वास दाखवला आहे तो विश्वाससाठी तो पण जेन्युन राहील हे सांगेल. आणि या प्रभागात एक चांगला विकास होईल. चाळीस ते पन्नास लोकांनी या ठिकाणी उत्तर भारतीय लोकांनी पक्षप्रवेश घेतलेला आहे आणि ते जोरात काम करतील. आणि वामनदादांनी उत्तर भारतीय लोकांसाठी भरपूर काही या शहरात गेलेलं आहे, जसं गंगा आरती झाली, रामकथा झाला, उत्तर भारतीय सन्मान समारोह झाला आता. तर ह्या बदलापूर शहरामध्ये उत्तर भारतीयांना चांगल्या प्रमाणे मान सन्मान ह्या वामनदादाच्या नेतृत्वाखाली आणि माझ्या कारकिर्दीच्या याच्यामध्ये आपण देत आहोत. म्हणून उत्तर भारतीय जी जनता आहे बदलापूरची हे वामनदादाच्या पाठीमागे आहेत आणि येणाऱ्या दोन डिसेंबरला वामनदादा आणि वीणा काकू म्हात्रे आणि त्यांचे सर्व शिलेदार हे भरघोस मताने निवडून येणार या ठिकाणी मी वचन देतो.
का करतात आहे. पण माझं विरोधकांना एक प्रश्न आहे, नागरिकांची समस्या सोडवणे ही गुंडगिरी आहे का, किंवा एखाद्या गरीब माणसाला मदत करणे ही गुंडगिरी आहे का? हा माझा त्यांचा एक प्रश्न आहे. त्याचं प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं. आणि ही जर गुंडगिरी असेल तर आम्हाला असाच नेता पाहिजे जो गरिबांचे प्रश्न सोडवेल.
एखादं काम आहे ना प्रेमाने बोलून होत नाही, मग ते थोडंसं गुंडावेणी जावं लागतो, पण त्याने आपण लोकांची समस्या सॉल्व्ह करतोय हे महत्वाचं आहे. एखादा अधिकारी असेल किंवा एखादा नेता असेल, जर तो आपलं काम प्रेमाने करत नसेल मग त्याला आपल्याला गुंडागिरी करून घ्यायचं असतं, कारण आम्हाला लोकांची समाजसेवा करायची आहे, जनतेचा प्रश्न सोडवायचे, प्रश्न सुटले पाहिजे, नाही सुटले तर मग काही अर्थच नाही.
आज सहा वर्षापासून भावेश बरोबर आहोत. आम्हाला तो आमच्या मुलासारखाच वाटला. आम्ही त्याला जेव्हाही आवाज दिला तेव्हाही तो आमच्यासाठी हजर झालाय. गुंडवृत्ती तर काय अजून त्याच्यात दिसली नाही, पण आता विरोधकांना आपण काय बोलू शकत नाही आणि बोलणाऱ्यांची तोंडही थांबवू शकत नाही. पण भावेश एक चांगला माणूस आहे, आमच्या मुलासारखा आहे आणि तो यापुढेही चांगले कामं करेल ही आम्हाला खात्री आहे आणि तोच निवडून येणार हे शंभर टक्के.
विरोधक जे काही बोलतायत ते संपूर्णपणे चुकीचं आणि खोटं आहे. आता ह्या निवडणुकीनंतर ते सगळ्यांना कळणारच आहे आणि कुणाचं म्हणजे कसं चारित्र्यावरती हे ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. भावेशला आम्ही कधी आता बऱ्यापैकी लेडीजच जास्त करून त्याच्यासोबत आम्ही असतो जेंट्सपेक्षा. कुठलाही कार्यक्रम असला तरी प्रथम आम्हाला फोन केला जातो, त्याच्यासोबत असतो आम्ही आणि कधीही फोन केला आणि विरोधक जर बोलत असतील अशा काही तर आम्ही त्याला बरोबर उत्तर देऊ, ते निश्चितच आहे. आणि तो नगरसेवक झालेला आहे, भावी पण म्हणता येणार नाहीये, शंभर टक्के.
भावेश शंभर टक्के जिंकून येणार. आताच विजय झालेला आहे. आम्ही तर त्याच्यासोबत आहोत आणि आज सहा वर्षापासून आम्ही त्याच्यासोबत आहोत. हे लोक अफवा जो उडवत आहेत ती खोटी आहे. आता आम्ही त्यांच्याबद्दल सांगण्यापेक्षा आमच्या वार्डामध्ये सगळे भावेश सगळा मुलासारखा आहे, त्याच्याबद्दल कोणी वाईट बोलणार नाही. आणि त्याची कामं आतापर्यंत सगळी त्यांनी कामं जी पण सांगितली ती केली. अर्ध्या रात्री आम्ही फोन केला तर तो लगेच हजर होतो आमच्यासाठी.
त्यामुळे लोक विरोधक काही जरी बोलले तर आम्ही लोकांवर विश्वास ठेवणार नाही. आम्ही भावेशवरच विश्वास आहे आणि एवढं पाठबळ आहे, वामनदादा आहे, त्याच्यामुळे आम्ही पूर्ण विश्वास आहे आमचा भावेशवर.